मुंबई-आग्रा महामार्गावर बस ट्रकची भीषण धडक, आठ वर्षीय चिमुकली ठार, वीस प्रवासी जखमी. दबाशी गावाजवळची दुर्दैवी घटना, संतप्त ग्रामस्थांचा रास्ता रोको, गतिरोधकांच्या मागणीसाठी महामार्ग रोखला. शिरपूरहून शिंदखेड्याकडे जाणाऱ्या एस टी बसला आज सकाळी आठच्या सुमारास मुंबई-आग्रा महामार्गावरील दाबाशी गावाजवळ भीषण अपघात झालाय. भरधाव ट्रकने बसला समोरून दिलेल्या जोरदार धडकेत एका आठ वर्षीय चिमुकलीचा जागीच मृत्यू झालाय, तर सुमारे वीस प्रवासी जखमी झाले आहेत. या अपघातानंतर संतप्त झालेल्या ग्रामस्थांनी गतिरोधकांच्या मागणीसाठी महामार्गावर रास्ता रोको आंदोलन केले. मिळालेल्या माहितीनुसार शिरपूर आगाराची बस प्रवाशांना घेऊन शिंदखेड्याच्या दिशेने जात होती. दबाशी गावाजवळ आली असता इंदोरकडे भरधाव वेगात निघालेल्या ट्रकने बसला समोरासमोर धडक दिली. धडक इतकी भीषण होती की बसच्या पुढील भागाचा अक्षरशः चक्काचूर झाला. अपघातानंतर बसमध्ये प्रवाशांचा आक्रोश आणि गोंधळ उडाला. अपघाताचा आवाज ऐकून स्थानिक ग्रामस्थ आणि इतर वाहन चालकांनी तात्काळ घटनास्थळी धाव घेतली. त्यांनी बसमध्ये अडकलेल्या जखमींना बाहेर काढून मदत कार्य सुरू केले. सर्व जखमींना तातडीने शिरपूर उपजिल्हा रुग्णालयात दाखल करण्यात आले असून गंभीर जखमींना पुढील उपचारासाठी धुळे येथील जिल्हा रुग्णालयात हलवण्यात आले.
मी दबाशी गावातील रहिवासी, माझं नाव गिरीश पाटील. आमचं हे गाव नॅशनल हायवे नंबर तीन ला लागून आहे. गावाला नॅशनल हायवे हा फोर लेन असल्या कारणाने तिथं आणि राष्ट्रीय महामार्ग तीन आहे, याच्यामुळे दळणवळण खूप जास्त आहे. दळणवळण जास्त असल्या कारणाने यांनी एक इथं डिवायडर बनवलेला आहे की आपला हा हे दबाशी गाव शिंदखेडा तालुक्यात म्हणून दबा कोणतीही बस शिरपूरवरून शिंदखेड्याकडे जाण्यासाठी यांनी इथं डिवायडर बनवलंय. डिवायडर पाहिजे तसं त्यांनी बनवलं नाही, तेवढे सेफ्टी प्रिकॉशन बनवलेलं नाहीये. म्हणून बस किंवा कोणतीही गाडी, मोटरसायकल असो अथवा ट्रॅक्टर काही असो, एकदम निघायला जातं म्हणून समोरची गाडी त्यांना एवढी लवकर दिसत नाही. आणि ट्रकचा स्पीड जास्त असल्या कारणाने आजच्या दिवशी जी घटना घडली आहे, बस एकदम घुसलेली आणि ट्रकचा स्पीड जास्त असल्या कारणाने आज बसला धडक बसले. ज्या बसमध्ये वीस ते पंचवीस प्रवासी होते त्यातले पंधरा ते सोळा अति गंभीर जखमी आहे, बाकीच्यांना दुखापत आहेत. सगळ्यांना सगळ्यांना जवळ शिरपूर रुग्णालयात पाठवण्यात आलेलं आहे. बाकी प्रशासन पुढील कारवाई करत आहे, पण प्रशासनाला आमची एवढी विनंती आहे, या अशा वारंवार घटना करतात याच्याकडे लक्ष देऊन गाववाल्यांचा, येणाऱ्या जाणाऱ्यांच्या जीवाकडे बघून इथं जर उड्डाणपूल होत असेल तर प्रशासनाला पूर्ण गाव हे कायमस्वरूपी आभारी राहील.
ट्वेंटी फोर लाईव्ह महाराष्ट्र न्यूजसाठी जितेंद्र गुरव, धुळे, शिरपूर.